त्यांचं कुणबीकरण हाच पर्याय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आपण सरकारनं 3 प्रयत्न यापूर्वी या ठिकाणी केलेले आहेत. 2014मध्ये निवडणुकीच्या घिसडघाईत राणे समितीच्या माध्यमातून या ठिकाणी 16% SEBC आरक्षण दिलं, उच्च न्यायालयात त्याचा शेवट झाला. 2018ला पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून आरक्षण देण्यात आलं, परंतु ते 50%च्या वरचं आहे, विशेष अपवादात्मक परिस्थिती नाही आणि इतर अनुषंगिक कारणानं 5 मे 2021ला रद्द करण्यात आलं. आणि पुन्हा तिसऱ्यांदा फेब्रुवारी 24मध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना या ठिकाणी maratha समाजाला पुन्हा 10% SEBC आरक्षण या ठिकाणी देण्यात आलं. मात्र पुन्हा आता ते न्यायालयात लटकलेलं आहे. परंतु इथं इतरांना जातीच्या व्यवसायानुसार आरक्षण मिळालेलं आहे, मग <clears throat> कुणब्यांना शेती करता म्हणून आरक्षण मिळालेलं आहे. मग maratha समाजाचा वेगळा व्यवसाय आहे का? maratha सुद्धा कुणबीच आहे. मराठ्यांचं कुणबीकरण हा योग्य मार्ग या ठिकाणी आहे. आणि काही लोक आवई उठवतात की OBC मधून आरक्षण दिल्यास दंगली उठतील, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता maratha समाजाला आरक्षण द्या. म्हणजे maratha समाजाला आरक्षण देऊ नका असंच म्हणायचं का यांचं म्हणणं? याला कायदेशीर आधार आहेत. आरक्षण फक्त obc कोट्यातूनच देता येतं. अनेक प्रकरणं उच्च न्यायालयाची, सर्वोच्च न्यायालयाची सांगता येतील की आरक्षण हे 50%च्या आत असावं आणि आपले ऑलरेडी 50% लिमिट या ठिकाणी गाठलेले आहे. आणि म्हणून अगदी 400-450 जातींना जे आरक्षण दिलंय, कुठला शास्त्रीय सर्वे नाही, कुठला आयोग नाही, फक्त शासनाच्या 4 ओळीच्या GRनं आरक्षण दिलेलं आहे. आणि मोठा भाऊ म्हणून, लोकसंख्येचा मोठा घटक म्हणून maratha समाजानं ते मोठेपणानं मान्य केलं आहे. मग आज तो समाज अडचणीत असताना इतरांनाही त्यांना समजून घेणं हे तितकंच या ठिकाणी आहे. मात्र या ठिकाणी असं होताना दिसून येत नाही. मुळात या ठिकाणी obc आरक्षण हे जात आधारित आहे. तेली, कुंभार, लोहार, सुतार इत्यादी जात असल्याने आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांना मागासलेपण सिद्ध करण्याची आवश्यकता नव्हती किंवा पडलेली नाही आतापर्यंत तर नाही, कुठलाही एम्पिरिकल डेटा या ठिकाणी नाही. आणि मग या ज्या जाती एवढ्या घेतल्या, कुठला सर्वे केला नाही, कोणत्या शास्त्रीय कसोट्या लावल्या नाहीत, कुठला एम्पिरिकल डेटा नाही, मग हाच आधार लावून maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या असं जर jarange Patil म्हणत असतील तर चुकीचं काय?
या ठिकाणी न्यायमूर्ती खत्री आयोग असेल, बापट आयोग असेल, सराफ आयोग असेल, न्यायमूर्ती गायकवाड आयोग असेल, हे चार आयोग आहेत. खत्री, बापट, सराफ आणि न्यायमूर्ती MG Gaikwad या चारही आयोगाने maratha आणि कुणबी एकच असल्याचं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. इतकंच नाही तर न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं आपल्या अहवालामध्ये maratha आणि कुणबी एकच असल्याचं स्वतंत्र प्रकरण लिहिलेलं आहे. दुर्दैवाची बाब आहे की उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये याची मांडणीच झाली नाही आणि त्यामुळं maratha आरक्षणाला फटका या ठिकाणी बसलेला आहे. 2003मध्ये खत्री आयोगाच्या अहवालाच्या आधारेच कुणबीची तत्सम जात म्हणून maratha Kunbi, Kunbi maratha यांचा समावेश obc प्रवर्गामध्ये 1 जून 2004ला म्हणजे जवळपास 21 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेला आहे. मात्र यातून maratha वगळण्यात आला. तिथंच जर maratha म्हणजे कुणबी maratha, maratha Kunbi आणि कॉमा maratha जर लिहिलं असतं तर हा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटला असता. परंतु ते का वगळण्यात आलं, ती चूक का करण्यात आली, ती दुरुस्त का करण्यात आली यावर बोलण्यापेक्षा या ठिकाणी maratha समाजाला आरक्षण कसं देता येईल हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर maratha समाजा तेव्हा तो maratha यात ॲड झाला असता तर आज आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला नसता. स्वातंत्र्यापूर्वी तो ऑलरेडी आरक्षणात होता. राज्यात जेव्हा OBCची पहिली यादी जाहीर झाली 83वर कुणबी आहे. 1 जूनच्या शासन निर्णयात फक्त आता सुधारणा करण्याची गरज आहे. maratha आणि कुणबी एकच आहेत हे इंग्रजकालीन कागदपत्रावरून स्पष्ट होते. म्हैसूर स्टेट असेल, निजाम स्टेट असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, यांच्या गॅजेटियर्समध्ये सुद्धा maratha आणि कुणबी एकच असल्याचं नमूद आहे. बॉम्बे गॅजेट, सातारा संस्थान, औंध संस्थान, अनेक देवस्थानाच्या ठिकाणी नोंदी म्हणून या ठिकाणी हे पुरावे उपलब्ध आहेत. इंग्रजकालीन अनेक न्यायालयीन प्रकरणात देखील असंच म्हटलेलं आहे. मंडल आयोगात सुद्धा शेतकरी आणि obc, शेतकरी जाती ह्या obc जाती आहेत असा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी आहे. राणे समिती, गायकवाड आयोग आणि शुक्रे आयोगात सुद्धा maratha समाजाचा एम्पिरिकल डेटा गोळा केलेला आहे. राणे समितीच्या आकडेवारीमध्ये आणि गायकवाड आयोगाच्या आकडेवारीमध्ये सुधारणा केली आणि या ठिकाणी शुक्रे आयोगाने यातील काही त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केला. मात्र कळीचा मुद्दा हा बनलेला आहे की maratha समाज हा ऑलरेडी कुणबी आहे. कोकणातला प्रश्न थोडा वेगळा आहे. विदर्भात आणि मराठवाड्यात यांचे रोटी बेटी व्यवहार होतात. म्हणजे विदर्भातील कुणब्यांची मुलगी मराठवाड्यात जर दिली तर ती आरक्षणात असते, तिला आरक्षण मिळतं.
मराठवाड्यातील मुलगी मुलगी जर विदर्भात दिली तर तिला आरक्षण नसतं, तिच्या घरचे सगळे आरक्षणात असतात, तिच्या मुलांना आरक्षण मिळतं. म्हणजे काही कॉम्प्लिकेशन्स या ठिकाणी आहेत, ते दूर करणं गरजेचं आहे. हे सगळं अडकलेलं आहे राज्य सरकारच्या इच्छाशक्तीवर. आणि किंवा म्हणजे या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाचं मत आहे की maratha समाजाला आरक्षण द्यावं, मात्र गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची. कारण maratha समाजाच्या कुणबी नोंदी जवळपास 58 लाखापेक्षा पुढं सापडलेल्या आहेत. मग आता एवढ्या मोठ्या जर प्रमाणावर या नोंदी सापडलेल्या असतील तर मग आणखी कुठल्या भविष्यवेत्याची गरज किंवा कशाची गरज नेमकी आहे हे मायबाप सरकारनं सांगितलं पाहिजे.